नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. 91.6 KDM दागिने, 22 आणि 24 कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. Proprietor Jaisingh Apparao Sardar. Mobile number 9890259774. एक वेळ अवश्य भेट द्या.
सोलापूर येथे पालकमंत्री chandrakant patil यांच्या हस्ते श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनाचे झाले उद्घाटन. पालकमंत्री पाटील यांनी श्री सिद्धेश्वर यात्रेनिमित्त कृषी विभाग व मंदिर समिती यांच्या संयुक्त विद्यमाने होम मैदानावर सलग 53वे श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आलेले आहे. श्री सिद्धेश्वर वापर करण्यासाठी एक चांगले व्यासपीठ उपलब्ध झालेले असून याचा लाभ घ्यावा असे आवाहन उच्च व तंत्रशिक्षण मंत्री तथा पालकमंत्री चंद्र कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटनाच्या प्रसंगी केले. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेब, देवस्थान समितीचे महादेव चाकोते, बाळासाहेब भोंगडे, बसवराव शास्त्री, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाने, कृषी उपसंचालक राजकुमार मोरे, जिल्हा कृषी विकास अधिकारी परमेश्वर वाघमोडे, प्रकल्प संचालक, कृषी विभागाचे विविध अधिकारी, अन्य मान्यवर उपस्थित होते. या प्रदर्शनातील विविध स्टॉल्सना पालकमंत्री chandrakant patil यांनी भेट देऊन पाहणी केली व कृषी स्टॉलवरील विविध तंत्रज्ञान, अद्ययावत तंत्रज्ञान उत्पादित शेती पिकांची माहिती त्यांनी जाणून घेतली. हे प्रदर्शन शेतकऱ्यांसाठी अत्यंत यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 28 डिसेंबर ते 1 जानेवारी 2024 या कालावधीत या कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आलेले आहे. यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 28 डिसेंबर ते 1 जानेवारी प्रदर्शनात कृषी संबंधित 350 स्टॉल्स लावण्यात आलेले आहेत. यामध्ये शेतकरी उत्पादक, महिला बचत गट, कृषीशी संबंधित अद्ययावत कृषी अवजारे विक्रेत्या कंपन्या यासह विविध स्टॉल्स आहेत. सलग 53 वर्षापासून हे कृषी प्रदर्शनाचे आयोजन केले जात असून या प्रदर्शनात शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असतो, अशी माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी गावसाने यांनी दिली. या कृषी प्रदर्शनाला परिसरातील नागरिक व शेतकरी मोठ्या प्रमाणे उपस्थित होते, अशी माहिती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तालुका कृषी अधिकारी मनीषा मिसाळ यांनी केले, तर आभार प्रदर्शन कृषी उपसंचालक राजकुमार मोरे साहेब यांनी मानले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तालुका कृषी अधिकारी मनीषा मिसाळ यांनी केले, तर आभार प्रदर्शन कृषी उपसंचालक राजकुमार मोरे साहेब यांनी मानले.